आज पुन्हा एकदा शेअर बाजार आपटला. सातत्यानं सुरू असलेली शेअर बाजारातील घसरण अनेकांच्या काळजात धडकी भरवत आहे, पण संयम आणि प्रतीक्षा हेच त्याला उत्तर आहे. आज सलग पाचव्या दिवशी सेन्सेक्स खाली आला. आज एका दिवसात सेन्सेक्स नऊशे चौऱ्याऐंशी अंकांनी घसरून सत्याहत्तर हजार सहाशे नव्वद वर आला, तर निफ्टी तीनशे चोवीस अंकांनी घसरून तेवीस हजार पाचशे एकोणसाठ वर बंद झाला. सेन्सेक्समधील तीस पैकी सव्वीस कंपन्यांचे शेअर्स आज लाल रंगात बंद झाले, तर निफ्टी गेल्या साडेचार महिन्यातील निच्चांकी पातळीवर गेला. भारतीय शेअर बाजारात सध्या मंदीचा काळ आहे. सलग पाचव्या दिवशी आज भारतीय शेअर बाजारात जोरदार घसरण झाली. रोज काही लाख कोटींचं नुकसान होत आहे. आज सेन्सेक्स नऊशे चौऱ्याऐंशी अंकांनी कोसळला आणि सत्याहत्तर हजार सहाशे नव्वद वर आला, तर निफ्टी तीनशे चोवीस अंकांनी घसरून तेवीस हजार पाचशे एकोणसाठ वर स्थिरावला, तर बँक निफ्टी तब्बल एक हजार एकोणसत्तर अंकांनी खाली येऊन पन्नास हजार अठ्ठ्याऐंशीवर बंद झाला. आज सेन्सेक्समधील तीस कंपन्यांपैकी सव्वीस कंपन्यांचे शेअर्स आणि निफ्टीतील पन्नासपैकी चव्वेचाळीस कंपन्यांचे शेअर्स लाल रंगात बंद झाले. त्यामुळं आज बहुतांश कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणात विक्री झाल्याचं स्पष्ट झालंय. महिंद्रा आणि महिंद्राच्या शेअर्समध्ये आज सर्वाधिक तीन पूर्णांक तेवीस टक्क्यांची घसरण झाली. याशिवाय Tata Steel, Adani Port, J S W Steel, Reliance Industries, H D F C Bank, L and T, Kotak Mahindra Bank, S B I, Sun Pharma, Power Grid, T C S या सर्व कंपन्यांचे शेअर्स खाली आले. केवळ Tata Motors, Asian Paints, Infosys आणि एन टी पी सी या कंपन्यांचे शेअर्स वाढले.